तर हाय फ्रेंड्स, आम्ही खूप दिवसांनी इथे सारसबागेमध्ये मंदिरामध्ये आपला गणपती आहे तर त्याला आलो होतो. तिथली खासियत अशी आहे की इथे एक तळं आहे, त्याच्यामध्ये तो गणपती आधीच्या लोक जे होते ना, पूर्वज लोक, त्यांना तो सापडला होता. तर तुम्हाला दाखवते मी तळं. हे ते तळं आहे, ह्याच्यामध्ये तो गणपती सापडला होता त्यांना, आधीची पूर्वज लोक आहेत त्यांना. हे बघा तुम्ही, हे आहे सारसबाग. आत्ता बंद आहे सध्याला, 4 नंतर ओपन होते. हे बघा, हे मंदिर आहे आपलं सारसबागचं.